त्याची सुरुवात ओठांपासून होते. आपण जेव्हा घास खातो, तो घास तोंडात गेला की ओठ, जीभ, 32 दात ज्यांना आहेत त्यांना, खूप कमी जणांकडे 32 दात असतात, कारण बऱ्याच वेळा ते लगेच काढायला लागतात अक्कल दाढ आली म्हणून. आणि आपल्या शास्त्रज्ञांनी सगळ्यांनी, पुरुषांनी, महापुरुषांनी लिहून ठेवलंय 32 वेळा घास चावून खाल्ला पाहिजे. इथे बसलेला एकही माणूस माझ्या सकट 32 वेळा घास चावून खात नाही, कारण आपल्याकडे तेवढा वेळ नाही, पळायचं आहे आपल्याला. तर असं आहे की घास खाल्ल्यानंतर तोंडामध्ये दर मिनिटाला 1 ml लाळ तयार होते. म्हणजे दिवसाकाठी साधारणपणे 800 ते 1000 ml लाळ तयार होते. या लाळेचे 4-5 कामं आहेत. पहिलं काम आहे घासाचे तुकडे करायला मिश्रण करणे. दुसरं काम आहे घास खाली ढकलायला मऊ करणे. तिसरं काम आहे दात स्वच्छ ठेवणे. तुम्ही कल्पना केली का कधी की परमेश्वराने जर आपल्याला असा आजार दिला की एका मिनिटात लाळ तयार व्हायची बंद झाली तोंडामध्ये, तर काय होईल? तर पहिली गोष्ट होईल मंडळी, आपल्याला बोलता येणार नाही. ह्या ग्रुपमधल्या मुलांनी नीट लक्षात ठेवा मी काय सांगतोय ते. हॅलो बॉईज, मी काय सांगतो ते लक्षात ठेवा की लाळ जर एका मिनिटासाठी तोंडात तयार झाली नाही तर आपलं तोंड कोरडं पडतं, आपल्याला घास गिळता येत नाही, तोंडातून शब्द फुटत नाही. जर 5 मिनिट लाळ तयार नाही झाली तोंडामध्ये तर तोंडाला दुर्गंधी येते, दुसरा माणूस तुमच्या जवळ बसूच शकत नाही. थोड्या वेळाने दात किडायला लागतात. आपण जेव्हा झोपेत असतो ना तेव्हा पण लाळ तयार होत असते. आणि मग काय काय होतं, बोलता येणार नाही, घास गिळता येणार नाही, घास जिभेच्या मागे ढकलता येणार नाही, तोंडाला दुर्गंधी येईल, दात किडतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लाळेमध्ये जे घटक असतात जे अन्नाचं विघटन करायला मदत करतात ते न आल्यामुळे अन्नाचं पचन होत नाही. मग आता आपण काय करायला लागलोय? आपण दिवसभर मन शांत राहावं, करमणूक व्हावी, ड्रायव्हिंग नीट व्हावी, रात्री झोप लागू नये म्हणून दिवसभर गुटख्याच्या पुड्या तोंडात टाकतो. इथे बसलेले जे कोणी गुटखा खात असतील, जे कोणी तंबाखू खात असतील, त्यांनी विचार करावा. शरद पवार साहेबांची क्लिप आहे यूट्यूबवर, तुम्ही पाहू शकता. ते सांगतात की मी गुटखा खाल्ल्यामुळे मला असं झालं.
जर लाळ तयार झाली नाही तर विकत लाळ आणून तोंडात घालावी लागते हे काढल्यानंतर. मग 10 गुटख्याच्या पुड्या, 2 तंबाखूचे तोटे हे घालून दिवसभर आपण खातो, चघळतो आणि फुकट मिळालेली लाळ रस्त्यावर फेकून देऊन रस्ते घाण करतो, मग शरीर घाण करतो आणि मग डॉक्टरला जाऊन विचारतो मला काय झालं. तंबाखू का खायची नाही? इथे मॅडम आहेत, ते कॅन्सर स्पेशलिस्ट आहेत. तोंडाचा कॅन्सर होतो म्हणून तंबाखू खाऊ नका असं डॉक्टर सांगतात, मी असं सांगत नाही. आपल्या देशामध्ये मॅक्सिमम तंबाखू गुटखा खाणारे लोक हे तरुण वर्गाचे पुरुष आहेत. तंबाखू न खाण्याचे एकमेव कारण हे आहे की दिवसभर तंबाखू तोंडात ठेवून थुंकली की तोंड वास मारतं. जिला तुम्ही लग्न करून बायको म्हणून घरात आणले तिला आयुष्यभर तुमच्या बाजूला झोपायचं आहे, ती तडफडत झोपते तुमच्या बाजूला. ह्या एका कारणासाठी तंबाखू नाही खायची. आजार होईल, कॅन्सर होईल तो नंतर, कारण ते जेव्हा होईल तो सगळ्यांना होत नाही. तंबाखू खाणाऱ्या सगळ्यांना आजार होत नाही, कॅन्सर होत नाही, पण तंबाखू खाणाऱ्या सगळ्यांच्या बायका असमाधानी असतात, अतृप्त असतात. त्यांना जबरदस्तीने भारतात लग्न केलं म्हणून तुमच्याबरोबर राहावं लागतं. म्हणून तंबाखू खायची नाही, म्हणून थुंकणी लावायची नाही. हे झाले लाळ आणि दाताचं काम. जर तोंडामध्ये जीभ नावाचा अवयव नसतं, जगातली सगळ्यात घाण जागा कोणती माहिती आहे तुम्हाला? तोंड माणसाचं सर्वार्थाने. म्हणून दोनदा दात घासायला डॉक्टर सांगतात, जनावरांना सांगत नाहीत. त्यांना काहीच दात घासायची गरज पडत नाही जन्मल्यापासून मरेपर्यंत. आपल्याला दोनदा ब्रश करायला लागतो कारण ते घाण आहे आणि ते उघडल्यावर अजून घाण आहे. आज जगामध्ये जे काही विध्वंस चालू आहे तो फक्त तोंड उघडल्यामुळे चालू आहे. जर तोंड बंद ठेवलं ना तर खूप समृद्धी येईल जगामध्ये, पण दुर्दैव आहे ते. तर हा घास तोंडातून, जिभेतून, लाळ, दात नीट राहिल्यावर खाली गेला. खाली एक अवयव असतं, त्याला अन्ननलिका म्हणतात. परमेश्वराने आपल्याला 25 सेंटीमीटरची स्नायूची ट्यूब दिलेली आहे. तो PVCचा पाईप नाही आहे, इकडून ढकललं की खाली मोटरसारखं जाईल, हे लक्षात ठेवा. त्याला आकुंचन आणि प्रसरण पावत खाली सरकावं लागतं. प्रॉब्लेम काय झालाय ह्या जन्म, मला इथल्या मुलांचं माहीत नाही, पण मी हे बघतो म्हणून सांगतो. मी प्रॅक्टिकल प्रॅक्टिस करणारा डॉक्टर आहे. NEET, JEE, CET, competitive exams हे करणारे मुलं आणि त्यांचे आईवडील यांची उदाहरणं सांगतो. त्याला अभ्यास झाला नाही, याने माझं ऐकलं नाही म्हणून जातात आणि टॉयलेट क्लीनर पितात, ॲसिड पितात, अन्ननलिका जळून जाते. मी नीट करतो ते रोज. तुम्ही लक्षात ठेवा की परमेश्वराने आपल्याला 30 मिलीमीटर आडवी आणि 20 मिलीमीटर उभी अन्ननलिका दिली आहे. घास खाली जातो, एक घास खाली जायला 8 सेकंदाचा वेळ लागतो.
ज्यांना खूप घाईत जगायचं त्यांनी लक्षात ठेवा, ॲटलिस्ट 20 सेकंदाचा वेळ द्या घास गिळायला. काही काही लोक असतात लिटरली 4 मिनिटात जेवण करतात ते, कारण त्यांना कामावर जायचं असतं. कशासाठी? पैशासाठी. तर राग आल्यानंतर तो कंट्रोल करून त्याच्यावर विजय मिळवायला जर शिकलो तर अन्ननलिका नीट राहते. रागात जाऊन ॲसिड पिलं तर अन्ननलिका 1 मिलीमीटरच्या खाली येते आणि ती मोठी करायला डॉक्टर दर मिलीमीटरला 50, 60, 70, 80 हजार, 2 लाख रुपये घेतात. त्याच्यामुळे अन्ननलिकेचे आजार होऊ नयेत असं वाटत असेल तर जेवण शांतपणे स्लोपणे करायचं. मी एक गणित सांगतो तुम्हाला. आपल्या सगळ्यांना आजच्या तारखेत ॲव्हरेज फक्त 70 वर्ष जगायला मिळणार आहेत, कारण ते या देशाचं सरासरी आयुष्यमान आहे. जे त्याच्या वर इथे बसलेले आहेत ते बोनसमध्ये आहेत. हा 70 वर्षामध्ये आपण माणूस म्हणून जन्माला आलोय, आपण किडामुंगी म्हणून जन्माला नाही आलेलो आहे. 70 वर्षामध्ये माणूस म्हणून जगण्यासाठी दररोज 8 तास झोपायला लागतात. 8 गुणिले 70, 23 वर्ष झोपायचे झाले. माणूस म्हणून जगण्यासाठी, मी डॉक्टर होण्यासाठी, तुम्ही काहीतरी इंजिनियर होण्यासाठी आपल्याला 20 वर्षाचं शिक्षण आणि प्रशिक्षण घ्यावं लागतं. म्हणजे ते 20 वर्ष झोपायला गेले, 20 वर्ष शिकायला गेले. मी आत्ताच सांगितलं की आपण काही गाढव बैल घोडा नाही आहे. आपल्याला ब्रश करायला लागतो, शेविंग करायला लागते, शर्टाची बटणं नीट लावायला लागतात. मग तिथून इथे यायला वेळ जातो, पुण्याहून, श्रीरामपूरहून, सगळीकडून. ह्या वेळेमध्ये टाइमपास होतो. जर श्रीरामपूरहून फ्लाईट राहिला असतं तर अर्ध्या तासात इथे आला असतात सर, तुमच्या ट्रॅव्हलिंगमध्ये वेळ गेला. आई माझ्याकडून लिहून घ्या की आपल्या आयुष्याचे 7 वर्ष हे नुसत्या टाइमपास गोष्टी करण्यामध्ये जातात. मेंटेनन्स, फक्त मेंटेनन्ससाठी. उरलेल्या 20 वर्षात कसं जगायचं हे ज्याला कळलं त्याला पोट नीट ठेवता येतं, त्याला डॉक्टरकडे जायची गरज पडत नाही. तो घास खाली गेला. आता खाली एक जठर नावाचा अवयव आहे, ते तिथे दिसतंय तुम्हाला. या जठरामध्ये ह्याची कॅपॅसिटी मोठ्या माणसामध्ये 5 लिटर असते, 5 लिटर. या जठरामध्ये दररोज 1.5 लिटर हायड्रोक्लोरिक ॲसिड तयार होतं. ह्या ॲसिडचा pH असतो 1.5 N. तुम्ही इथले जे प्रयोगशाळेत काम करणारे लोक आहेत त्यांना माहिती असेल. म्हणजे त्या अवयवात तयार झालेलं ॲसिड जर पिपेटने काढून माझ्या बोटावर टाकलं तर बोटाला भोक पडेल, एवढं स्ट्रॉंग ॲसिड पोटात तयार होतं. त्याच्यात दुसरे पाचक रस तयार होतात. आणि आपण साधारणपणे 4-5 लिटर पाणी दिवसाला प्यावं असा समज आहे. काही लोकांना ते प्यायला पण वेळ नसतो. हे सगळं त्या जठरात जातं. जठर हे शरीराचं मिक्सर आहे. त्याला 2 वॉल दिलेले आहेत मराठी भाषेत, इंग्लिशमध्ये त्याला प्रॉपर शब्द आहे व्हॅल्व.
अन्ननलिका आणि जठर याच्यामध्ये एक झडप असते. घास खाली गेला की ती झडप प्रेशरने बंद होते आणि जठर आणि लहान आतड्यामध्ये परत एक व्हॅल्व असते, ती पण बंद होते. जेवल्यानंतर 3 तास त्या अन्न मिक्सरमध्ये फिरतं. ते मिक्सरमध्ये फिरत असताना त्याचे बारीक बारीक तुकडे होऊन त्या अन्नाचं विघटन होऊन पुढचे 4 तास हळूहळू ते अन्न जठरामधून लहान आतड्यामध्ये येतं. लहान आतड्याची लांबी आहे 6 मीटर. जर त्याला सूक्ष्मदर्शकाखाली आपण पाहिलं तर 6 फुटबॉल ग्राउंड्स इतकं मोठं ते पसरलेलं असतं. त्याच्यावर तुम्ही खाल्लेलं अन्न, बारीक झालेलं अन्न असं पसरतं ॲक्च्युली. आणि त्या पसरलेल्या अन्नामधून तुम्ही लक्षात ठेवा की आपण खाताना भाजी, भाकरी, चिकन, मटन खातो, पण शरीराच्या पेशीमध्ये चिकन मटन नाही जात. शरीराच्या पेशींमध्ये प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स, फॅट्स हे सगळं जातं. मग हा जादूचा बॉक्स फुकट दिलेला आहे तुम्हाला, फ्री फॉर 70 इयर्स. बोनसमध्ये असेल तर वरची किती जोडून घ्या त्याला. तर ते जर अन्न तुम्ही व्यवस्थित इथून खाताना खाल्लं नाही, माझा असा सल्ला आहे की जेवताना ॲटलिस्ट 20 मिनिट तरी नीट लक्ष देऊन जेवा. ते जेवण करत असताना आपल्या ह्या सुंदर UPI IDकडे TV आणायचं नाही, मोबाईल आणायचं नाही, दुसऱ्याला बोलायचं नाही, फक्त जेवणावर लक्ष द्यायचं. 20 मिनिटं जेवायला वेळ देऊ शकतो आपण, तर त्या अन्नाचं पचन नीट होईल तुम्हाला. आणि मग जठरामध्ये जे खनिज असतात, मोठे मोठे खनिज, आयरन, कॅल्शियम असल्या गोष्टींचे तुकडे पडायला ते ॲसिड लागतं. प्रॉब्लेम काय झालाय, पोटात काहीही झाला, तुम्ही कुठल्याही डॉक्टरकडे जा या देशातल्या, ते पहिली गोष्ट देतात ॲसिडिटीची गोळी. Am I right? बरोबर आहे ना? हे मान्य आहे ना सगळ्यांना? हे ॲसिड काय करतं तर तयार होणाऱ्या ॲसिडला दाबून टाकतं, म्हणजे ते ॲसिड तयारच होणार नाही, त्या खनिजांचं विघटनच होणार नाही. पुढे जाऊन वर्षानुवर्ष त्याचं रक्त कमी होतं. तर जठरामधून मिक्सरसारखं ते अन्न बारीक झालं. जर जठर फेल झालं तुमचं, त्याच्यात ताकद नाही राहिली पुश करायची, तर तुम्हाला काय होतं, मळमळ होते सगळ्यात पहिले, पोट फुगतं, पोट गच्च होतं, संडास साफ होत नाही. तुम्ही मुलांना हे लक्षात ठेवा आणि मोठ्यांना पण लक्षात ठेवा, जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस खूप पैसे असणारा, खूप बंगले गाडी असणारा, खूप मुलं बाळं असणारा नाही आहे. खाल्लेला घास दुसऱ्या दिवशी टॉयलेटमध्ये गेल्याबरोबर 5 मिनिटात बाहेर काढणारा आणि अंथरुणाला पाठ टेकली की पटकन झोपणारा माणूस जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस. तुम्ही हे ठरवा, तुम्हाला श्रीमंत व्हायचंय, तुम्हाला समृद्ध व्हायचंय, तुम्हाला पैसेवाला व्हायचंय, काय व्हायचंय. आणि अन्नपचन होऊ न देणारा सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे राग. मी एक प्रश्न विचारतो, मी ही पचन संस्था दाखवली तुम्हाला, तोंड, अन्ननलिका, जठर, लहान आतडे, मोठे आतडे, त्याच्या बाजूला किडनी, लिव्हर वगैरे वगैरे. ह्याच्यातलं सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं पचनाचा अवयव कोणतं?
लिव्हर, बरोबर ना? करेक्ट आहे का सगळे? लिव्हर. मुलींनो, पचनाचा अवयव इम्पॉर्टंट स्टमक, बरोबर? सर, पचनाचा अवयव इंटेस्टाईन, व्हेरी गुड. अजून? तोंड, तोंड, करेक्ट. ॲब्सोल्युटली रॉंग. पचनाचं सगळ्यात महत्वाचं अवयव आहे, त्याचं नाव आहे मन. येस, मन. तुम्ही लक्षात ठेवा नीट, आपण सगळे आता आनंदी आहोत. आत्ता खाल्लं जाऊन सगळं, ते पचन पण नीट झालं. आणि आत्ता खात असताना एका मिनिटात मोबाईलवर फोन आला, तुमच्या घरातल्या व्यक्तीचा ऍक्सिडेंट झाला. आता तो घास खाली जाईल का? उलटी होऊन बाहेर येईल. असं काय अवयव डॅमेज झालं शरीरातलं की तुम्हाला उलट्या व्हायला लागल्या अचानक? मन डॅमेज झालं. आणि मनाचं स्थान हे शरीराच्या प्रत्येक पेशीमध्ये असतं, त्याच्यामुळे त्याची नीट काळजी घ्या तर पचन नीट होईल. Sound mind in a sound body. मन नीट ठेवलं की पचन नीट होतं, डॉक्टरकडे जायची गरजच नाही आहे. आपला प्रॉब्लेम झाला आहे की आपण त्या मनाला प्रत्येक क्षणाला डॅमेज करत असतो, प्रत्येक क्षणाला. आणि तो डॅमेज काय? मी म्हणलं तसं तू ऐक, मी म्हणलं तसं तू का करत नाहीस, त्याने अभ्यासच केला नाही, ही माझ्याशी नीटच बोलली नाही, मुलगा मी सांगितलेलं ऐकतच नाही, सून माझ्याशी नीट वागतच नाही, पचन होत नाही. शाळेतले हेडमास्तर मला विचारतच नाहीत, मॅनेजमेंट माझ्याकडे नीट बघतच नाही. So many problems. पण ज्याला ह्या गोष्टीवर विजय मिळवता आला त्याच्या अन्नाचं विघटन झालेला घास त्या जठरामधून लहान आतड्यामध्ये येतो आणि लहान आतड्यामध्ये पचनाची प्रक्रिया दिवसभर बारीक बारीक चालू असते. तुम्ही लक्षात ठेवा, खाल्लेलं जेवण, तयार झालेली लाळ, जठरात रोज 2.5-1.5 लिटर ॲसिड आणि दुसरे अजून 1 लिटर पाचक रस तयार होतात. तो घास लहान आतड्यामध्ये आला की लहान आतड्याला सप्लाईंग दोन अजून अवयव असतात, त्याचं नाव आहे पॅनक्रियाज आणि लिव्हर. ह्या लिव्हरमध्ये दर दिवसाला 800 ml पित्तरस तयार होतो, त्याला बाईल म्हणतात. आम्लपित्त नाही, ते ॲसिड, ते जठरात तयार होतं. बाईल म्हणजे पित्तरस, तो लिव्हरमध्ये तयार होतो, तो खाली येतो आणि पित्ताशयामध्ये फक्त 50 ml साठून बाकी जेवणात मिक्स होतो. तिकडे पॅनक्रियाज, ज्याला मराठीत स्वादुपिंड म्हणतात, ते 2.5 लिटर चुन्याची निवळी तयार करतात. सोप्या भाषेत जठरामध्ये काय तयार झालं? Hydrochloric acid. पॅनक्रियाजमध्ये काय तयार झालं? चुन्याची निवळी, सोडियम बायकार्बोनेट. हे सगळे त्या अन्नाचं विघटन करून पचन करायला मदत करतात. प्रॉब्लेम काय होतो आपल्याला इकडच्या मंडळींना आणि इथल्या मंडळींना 2 क्वार्टरला घालवाशिवाय झोपच येत नाही.
पॅनक्रियाज हा एका क्वार्टरमध्ये डॅमेज होतो. तुम्ही या भ्रमात राहू नका की बियर ही हार्ड ड्रिंकपेक्षा कमी पॉवरची असते. नो, the reason is एका बियरमध्ये कुणाचंच समाधान होत नाही, ती कोपऱ्यातच जाते इकडे. हां, 7.5 weight by volume म्हणजे हेवी बियरच्या 2 quarter is equal to 180 ml of hard drink. हे एक मारलं की पॅनक्रियाज डॅमेज होतो आणि पॅनक्रियाज डॅमेज झाला की पाचकरस तयार होत नाही. पाचकरस तयार नाही झाला की खाल्लेल्या अन्नातलं तेल म्हणजे चरबी संडासमधून जशीच्या तशी बाहेर येते, त्याला म्हणतात क्रॉनिक पॅनक्रिटायटिस. मग त्याच्यात आपण घालतो गुटखा. बडे लोक ऊंचे लोक ऊंची पसंत, माणिकचंद. स्टार गुटखा बनवणाऱ्यांनी नांदेडला स्टार एअर सुरू केली आणि स्टार गुटखा खाणाऱ्यांनी ते घरं विकून इकडे रस्त्यावर आलेले आहेत. हा जो गुटखा असतो ना, त्याच्यामध्ये कात, चुना, सुपारी, अजून काय म्हणतो आपण त्याला, सुगंध आणणारे केमिकल्स असं टाकून ते शिजवलं जातं, ते पुडीत भरलं जातं आणि ते तुमच्या पोटात घातलं जातं. नीट लक्षात ठेवा, क्वार्टर पिऊन गुटखा खाल्ला की पॅनक्रियाचा कॅन्सर होण्याची रिस्क नॉर्मल माणसाच्या वयानुसारपेक्षा 20 पट जास्त आहे. आणि तुम्ही हे लक्षात ठेवा की आपण मनाला इतकं डॅमेज करून ठेवलंय, इतकं डॅमेज केलंय. आपण सगळेजण कशासाठी काम करतो? पोटासाठी. मग आपण काय केलंय की आजपासून 40 वर्षांपूर्वी जो ऑर्गॅनिक खत, गोमूत्र याची शेती व्हायची, ती सगळी युरिया, फॉस्फरस, DAP. शेतात आणलेली भाजी आणि बाजारात मिळणारी भाजी फवारल्याशिवाय येत नाही. हे केमिकल्स पोटात गेल्यामुळे 15 वर्षाच्या मुलाला स्टेज 4 कॅन्सर मी बघत आहे. आणि हे काय केलंय आपण एक्झॅक्टली माहिती आहे? आपण मन नावाच्या पचन संस्थेच्या अवयवाला डॅमेज केलं पोटासाठी आणि आपण शेतात रासायनिक शेती करायला लागलो, साठवून ठेवायला पावडर घालायला लागलो, बाजारात विकताना पावडर ठेवायला लागलो. मी एक एक्झाम्पल देत असतो, मॅडम आत्ता मला विचारत होत्या की तुमच्याकडे अल्सरेटिव्ह कोलायटिस नावाचा आजार किती आहे? एक भयंकर आजार आहे, त्याच्याने जेनेटिक्स, ज्याच्यावर महाजन मॅडम बोलणार आहेत, ते डॅमेज होतं, जीन्स खराब होतात, बॉडीचं सॉफ्टवेअर डॅमेज होतं. का? कारण आजचा शेतकरी 4 महिन्याचं टरबूजाचं पीक हे 2 महिन्यात मार्केटमध्ये आणतो. कसं आणतो माहिती आहे मॅडम तुम्हाला? जो मोटर पंप असतो ना विहिरीवर बसवलेला, त्या पंपातून निघणाऱ्या पाण्यामध्ये हे केमिकल घालतात. ते पाणी दिलं की 15 दिवसात टरबूज मोठा होतो आणि ज्या दिवशी हे टरबूज तोडून मार्केटमध्ये आणायचं आहे, परत एक केमिकल घातलं जातं. ते केमिकल त्या फळाला पाहिजे तसा गोडवा, पाहिजे तसा कलर देतो.
हे खातो आपण आणि मग 40 वर्षाच्या आत कॅन्सर होऊन आपण हे जग सोडतो. परमेश्वराने पाठवलं इथे, जा मी नीट बघ, मी दिलेलं ते सगळं डॅमेज केलं. कशासाठी? पोटासाठी. बरोबर ना? या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर पॅनक्रियाजमधला रस, बाईल डक्टमधला रस, ॲसिड हे सगळं घेऊन ते मटेरियल सगळं खाली येतं. ही प्रक्रिया 24 तासाची सांगतोय. खाली आल्यावर तिथे एक अवयव असतं, त्याला म्हणतात मोठं आतडं. हे ते 1.5 मीटर लांब असतं. या अवयव म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला? या कॉलेजला STP plant आहे का? STP plant, sewage treatment plant. जी घाण निघालेली आहे ना, ती परत त्याच्यातलं सगळं काढून घ्यायचं आणि ते पाणी बागेला वगैरे वापरता येतं. तर हा आपला STP plant आहे. 5 लिटर पिलेलं पाणी दिवसाकाठी शरीरामध्ये 7.5 लिटर पाचक रस तयार होतो. तो 7.5 लिटर पाचक रस रिसर्क्युलेट होतो सिस्टममध्ये. म्हणजे गेलं तोंडातलं 5 लिटर आणि बाहेर येताना लघवी वाटे फक्त 1 ते 1.5 लिटर येतं 24 तासात आणि शौचा वाटे फक्त 100 ml पाणी बाहेर येतं. इतकी परफेक्ट मशिनरी दिलेली आहे आपल्याला. जेव्हा मोठ्या आतड्यामध्ये हा घास येतो तेव्हा त्यातल्या अन्नाचे घटकाचं विघटन होऊन शरीरामध्ये फिरून ते इकडे आलेलं असतं खाली मोठ्या आतड्यात. आणि मोठं आतडं ह्याच्यामधले इलेक्ट्रोलाइट्स, सोडियम, पोटॅशियम वगैरे वगैरे ते सगळं परत खेचून घेतं आणि शरीराला पाठवतं. भारतीय माणूस दररोज सकाळी 400 ग्राम संडास करतो, हे रिसर्च झालेले आहेत. आणि अमेरिकन माणूस 3 दिवसाला एकदा 100 ग्राम संडास करतो. का बरं? हा लो फायबर डाएट, कारण बाहेर गेल्यावर जनावराशिवाय ते काही खातच नाही आणि त्याला तोंडी लावायला म्हणून मैद्याच्या भाकरी. आपलं तसं नाही आहे, आपण भाग्यवान आहोत. पण आपला प्रॉब्लेम काय होतो मग की संडास जर रोज सकाळी झालीच नाही तर आपल्याला अस्वस्थ वाटतं, डोकं भन्न होतं, चिडचिड होते, राग येतो. हे वाढलेल्या वयाचे आजार आहेत. पण लक्षात ठेवा की 3 दिवसाला एकदा शौचाला जाणं किंवा दिवसातून 3 वेळा शौचाला जाणं हे नॉर्मल असू शकतं. पचन संस्थेचा आजार झालाय की नाही झालाय हे कसं कळायचं? तर तुम्हाला 3 गोष्टींवर चेक ठेवायचा आहे. मागच्या 6 महिन्यामध्ये आपली भूक बरोबर आहे का, आपली झोप बरोबर आहे का आणि आपलं वजन बरोबर आहे का. तुमच्या शरीराच्या वजनाच्या 10% वजन जर मागच्या 6 महिन्यामध्ये विनाकारण कमी झालं असेल तर डॉक्टरांना जाऊन भेटा, बरोबर? नाहीतर जे कोणी शेती करत असतील शिक्षक वृंद, दुसऱ्याच्या पाण्यामध्ये केमिकल टाकू नका.
ते केमिकल टाकल्यामुळे ते ह्या नदीत येतात. गोदावरीच्या नदीत काही वर्षांपूर्वी प्रचंड मासे मरून पडले होते इथे गोवर्धन घाट पुलाला, माहिती आहे ना तुम्हाला? कारण ही सगळी घाण तिथे येते आणि ते मासे आपण खातो, ते फॅक्टरीचं केमिकल आपण खातो. त्याच्यामुळं आपलं सरासरी आपले पणजोबा वगैरे 100 वर्ष 120 वर्ष जगायचे, आपण 60-70 वर्ष पण जगत नाही आणि त्याच्यातही आपण भरपूर गोष्टीने विनाकारण मरून जातो. मी सुरुवातीला शब्द वापरला भाग्यवान आणि पुण्यवान, बरोबर? त्याचं कारण काय? त्याचं कारण असं आहे की आपल्यापैकी कुणीही कोरोनामध्ये मेलेलं नाही. एवढी एक गोष्ट जीवनाचा उत्सव करायला, पचनसंस्था नीट ठेवायला खूप खूप महत्त्वाची आहे. तुम्ही नीट लक्षात ठेवा, आपण कमवलेले पैसे जर आपल्याला वेळेवर खायला देत नसतील तर आपण करत असलेलं काम चुकीचं आहे किंवा काम करण्याची पद्धत चुकीची आहे. ते दोन्हीपैकी एक लवकर बदला, म्हणजे तुम्ही जास्त दिवस जगाल. आणि आता मी तुम्हाला एवढं तत्वज्ञान सांगितलं, एवढे ज्येष्ठ लोक बसलेले आहेत, तुम्ही म्हणाल काय तू एवढा लहान मुलगा आम्हाला शिकवतो, असं करा तसं करा. माझ्याकडे एक डिग्री सर्टिफिकेट आहे. जसं आता मॅडमचा परिचय देताना सांगितलं किंवा माझ्या स्लाईडवर लिहिलं होतं ना ते MBBS, DNB medicine अमुक तमुक. तत्वज्ञान सांगण्याचं माझ्याकडे एक डिग्री सर्टिफिकेट आहे. ते सर्टिफिकेट असं आहे की आपण सगळेजण कशासाठी काम करतो? पैशासाठी. मुलांनो, माझी आई अंगणवाडी शिक्षिका आहे. आज आत्ता भारत सरकार तिला 10,000 रुपये पगार देतो. 66 वर्ष वय आहे, 38 वर्ष नोकरी झाली तिची. वडील शेती करतात. आज मी जन्मलो तेव्हा माझी आई धुणंभांडी करायची, वडील रेल्वे स्टेशनवर काम करायचे आणि मला श्रीमंत व्हायचं होतं. मला माझ्या आयुष्याचा एकमेव उद्देश होता पैसे कमवणे. आणि त्या पैसे कमवण्यासाठी मी शिकत गेलो, शिकत गेलो, शिकत गेलो. आणि मग 28 जुलैला मी नांदेडमध्ये आलो. माझं नांदेडमधलं आजचं वय आहे 9 वर्ष. परिचयात सांगितलं ना त्यांनी. हां, 26 जानेवारी 2016 या दिवशी त्या Galaxy Hospitalचं उद्घाटन झालं. ते उद्घाटन करणारे माझे गुरु पद्मभूषण आहेत, एक गुरु पद्मश्री आहेत, एक BC Roy awardee आहेत. हॉस्पिटलच्या उद्घाटनाला हे सगळे नांदेडमध्ये आले होते 26 जानेवारीला. उद्घाटन झालं. पैसे ज्याच्यासाठी आपण काम करणार आहे सगळेजण रात्रंदिवस एकच ध्यास, तर ते मिळायला लागले. आणि 31 जुलै 2016 म्हणजे हॉस्पिटल सुरू केल्याच्या 6व्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी माझी बायको जी MBBS, MD आणि संधिवात तज्ज्ञ आहे, तिने स्वतःहून हे जग सोडलं.
मला मुलंबाळं नाही आहेत, मी एकटा राहतो नांदेडमध्ये आणि ह्या 9 वर्षामध्ये महाराष्ट्रातलं सर्वात उत्कृष्ट गॅस्ट्रोएंट्रोलॉजीचं हॉस्पिटल उभं केलं आहे. मी 2 पुस्तकं लिहिली आहेत. त्या पहिल्या पुस्तकाचं नाव आहे आपलं पोट आपल्या हातात, पचन संस्थेचे आजार, ओळख, उपाय आणि उपचार. माझी अत्यंत प्रामाणिक इच्छा आहे की कोणत्याही माणसाने आजारी पडू नये माझ्या सकट. म्हणून मी कविता लिहिली, तिचं नाव आहे माझी प्रार्थना. त्याच्या 4 ओळी सांगतो. जगण्यापूर्वी मरताना जगाला थोडे देईन म्हणतो, जगाने जे दिले मला थोडे थोडे वाटीन म्हणतो, क्षण प्रत्येक जगताना दुःख गिळून घेईन म्हणतो, भोगणाऱ्यांची दुःखे सारी थोडी मीही घेईन म्हणतो. त्याच्यामुळे प्लीज पैशासाठी काम करू नका. मी नेहमी सांगत असतो की पैसा ही लक्ष्मी नाही. ती जर लक्ष्मी राहिली असती तर इलेक्शनमध्ये उड्या मारली नसती. मोठ्या माणसांनी सांगितलेलं वाक्य आहे ते असं की पैसा हा पाळलेला कुत्रा आहे. तुम्ही जर कर्तव्याच्या मागे लागलात तर तो पाय चाटत तुमच्या मागे येईल. त्याच्यामुळे पचन संस्था नीट ठेवताना मन नावाचा अवयव शांत मजबूत ठेवलं, तुम्हाला राग, चिडचिड, द्वेष, ईर्ष्या, तुला दाखवतो, मला बघतो, हे जर मनात नाही आलं तर तुम्ही उत्तुंग कार्य करू शकता. आणि ह्या विचारांमध्ये मी जगताना ते पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाच्या आत्तापर्यंत 6 आवृत्त्यांमध्ये 19,000 कॉपी आल्या आहेत. ते पुस्तक एवढ्यासाठी लिहिलं की तुम्ही दवाखान्यात जाऊ नये. ते पुस्तक मी पुण्यातल्या एका प्रकाशकाला विचारलं, मॅडम प्रिंट करता का? ते म्हणले वर्षभर ठेवा तुम्ही, मग बघू. मी स्वतःच प्रकाशक झालो, मी स्वतःच पुस्तक प्रकाशित केलं आणि 19,000 पुस्तकं 6 आवृत्त्यांमधून छापली आहेत. ज्या प्रकाशकांनी हे नाकारलं होतं त्या राजहंसचे प्रकाशक त्यांच्या माझ्या बाजूला बसून पुण्यात त्याला पुरस्कार त्यांनी दिला आहे. आज ते अमेझॉनवर उपलब्ध आहे, इथे बाहेर पण ठेवलं. 5 वर्षांनंतर मी हे दुसरं पुस्तक लिहिलं, त्याचं नाव आहे कशासाठी पोटासाठी, जो विषय होता. ह्या पुस्तकामध्ये काय लिहिलेलं आहे की जीवनशैलीशी जोडलेले पचन संस्थेचे आरोग्य, आजार आणि उपाय. हे पुस्तक नीट वाचून त्याचं पालन केलं तर मी लिहून देतो, पुढच्या 25 वर्षात पचन संस्था विकार तज्ज्ञ म्हणून काम करणाऱ्या 70% डॉक्टरांना दुसरा व्यवसाय शोधावा लागेल. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना पचन नीट ठेवण्यासाठी, पचन संस्था नीट ठेवण्यासाठी, निरोगी आयुष्यासाठी, आयुष्याचा आनंद उत्सव करण्यासाठी माझ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. Thank you very much.